शेतीसाठी शेतमजुरांची समस्या. शेतीमध्ये शेतमजुरांची समस्या ही एक गंभीर आणि जटिल समस्या आहे. या समस्येची अनेक कारणे आहेत आणि त्यावर मात करण्यासाठी विविध उपाययोजना करणे आवश्यक आहे. शेतमजुरांची समस्या. मजुरांची कमतरता. शहरीकरणामुळे अनेक लोक रोजगाराच्या संधींसाठी शहरांकडे स्थलांतर करत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात शेतमजुरांची कमतरता जाणवत आहे. मनरेगा, MGNREGA सारख्या योजनांमुळे मजुरांना गावातच रोजगार उपलब्ध झाला आहे, परंतु त्याचा शेतीसाठी पुरेसा उपयोग होत नाही. अनियमित रोजगार. शेतीमध्ये काम नेहमी उपलब्ध नसते, त्यामुळे शेतमजुरांना नियमित रोजगार मिळत नाही. अनैसर्गिकरित्या पडणारा पाऊस, दुष्काळ आणि इतर नैसर्गिक आपत्तींमुळे शेतीवर परिणाम होतो आणि त्याचा मजुरांच्या रोजगारावर परिणाम होतो. कमी वेतन. शेतमजुरांना त्यांच्या कामासाठी खूप कमी वेतन मिळते, ज्यामुळे त्यांचे आर्थिक जीवन अत्यंत हलाखीचे होते. महागाई वाढल्यामुळे त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्या आहेत, परंतु त्यांच्या वेतनात वाढ झालेली नाही. कामाचे असुरक्षित वातावरण. शेतमजुरांना अनेकदा धोकादायक परिस्थितीत काम करावे लागते. रासायनिक खते आणि कीटकनाशके यांच्या वापरामुळे त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. सामाजिक समस्या. शेतमजुरांना समाजात योग्य आदर मिळत नाही. त्यांच्या मुलांना चांगले शिक्षण मिळत नाही. त्यामुळे त्यांची पुढील पिढीसुद्धा याच व्यवसायात अडकण्याची शक्यता असते. उपाययोजना. तंत्रज्ञानाचा वापर. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक आहे, ज्यामुळे मनुष्यबळाची गरज कमी होईल. उदाहरणार्थ, ड्रोनच्या सहाय्याने फवारणी करणे, आधुनिक मशागतीची उपकरणे वापरणे. सरकारी योजना. शेतमजुरांसाठी सरकारने विविध कल्याणकारी योजना सुरू करणे आवश्यक आहे. त्यांना आरोग्य विमा, अपघात विमा आणि मुलांसाठी शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. शेतमालाला योग्य भाव. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळणे आवश्यक आहे, ज्यामुळे ते मजुरांना चांगले वेतन देऊ शकतील. यासाठी सरकारने बाजारपेठेतील हस्तक्षेप वाढवणे आवश्यक आहे. शिक्षण आणि प्रशिक्षण. शेतमजुरांना आधुनिक शेतीचे प्रशिक्षण देणे आवश्यक आहे, ज्यामुळे ते अधिक उत्पादन घेऊ शकतील. त्यांच्या मुलांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. सामाजिक जागरूकता. समाजात शेतमजुरांच्या कामाचे महत्त्व वाढवण्यासाठी जनजागृती करणे आवश्यक आहे. त्यांना समाजात योग्य आदर मिळावा यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. निष्कर्ष. शेतमजुरांची समस्या ही एक गंभीर समस्या आहे, ज्यावर तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. यासाठी सरकार, शेतकरी आणि समाज यांनी एकत्रितपणे प्रयत्न करणे आवश्यक आहे.